नमस्कार मित्रांनो, ठाकरेंना सर्वात मोठा धक्का, थेट शिलेदार फुटला, शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते, त्यामुळेच राज्यातील सर्व पक्ष कामाला लागले आहेत. दुसरीकडे राजकीय नेते आपल्या सोयीचा पक्ष शोधून उड्या मारत आहे. दरम्यान आता माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या कधीकाळी बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येत आहे. ठाकरेंना या जिल्ह्यात मोठा धक्का बसला आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर त्र्यंबक तुपे यांनी ठाकरे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तुपे हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. तुपे यांनी पक्षाला रामराम केल्यानंतर संभाजीनगरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तुपे यांच्यासोबत त्यांचे काही समर्थक पदाधिकारीही शिंदे गटात सामील होण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर लवकरच महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी संभाजीनगरात राजकीय गोळाबेरीज केली जात आहे. असे असतानाच त्र्यंबक तुपे यांनी साथ सोडणे हा ठाकरेंसाठी मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.